नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मस्त नवरात्री विशेष भागामध्ये खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कडकणीची रेसिपी पाहणार आहोत. तर देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी सप्तमी किंवा अष्टमीच्या दिवशी ही कडकणी घरोघरी बनवली जाते. तर तुम्ही इथे पाहू शकता, अजिबात ही कडकणी जी आहे ती तेलकट झालेली नाही कुठेही. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली ही कडकणी तयार झालेली आहे. तर आज मी तुम्हाला पीठ भिजवण्यासंदर्भात एक छोटीशी इथे ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुमच्या देखील कडकण्या अतिशय छान अशाच पद्धतीने कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सर्वप्रथम अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक कपभर मी इथे दूध टाकलेला आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून साधारण पंधरा ते वीस मिनिटे आपल्याला हे भिजवायचे आहे. हे भिजतंय तोपर्यंत आपण कडकणीसाठी लागणारं पीठ मळून घेऊयात. तर एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर एक वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर ही दोन्ही पीठं मी चाळून घेतलेली आहेत. तुम्ही कडकणी करण्यासाठी एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ किंवा गव्हाचं पिठाच्या देखील नुसत्या तुम्ही कडकण्या बनवू शकता किंवा मैद्याच्या देखील बनवता येतात. तर यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी इथे पिठी साखर घेतलेली आहे. तर सर्व मापं आपण जी घेणार आहोत ती आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायची आहेत. आणि नंतर इथे मी साधारण चार मोठे चमचे, जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याने मोजून चार चमचे इथे मी तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये टाकायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचं मोहन देखील इथे टाकू शकता आणि व्यवस्थित आपल्याला हे जे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपण जे तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते व्यवस्थित पिठाला लागलं पाहिजे. तेलाचं किंवा तुपाचं मोहन टाकल्यामुळे आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो अगदी छान असा खुसखुशीत तयार होतो, त्यामुळे मोहन टाकणं फार गरजेचं आहे. तर हे पहा, हे जे मोहन आहे ते व्यवस्थित आपल्याला पिठाला अशा पद्धतीने सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला अशा पद्धतीने मूठ वळून पाहायची आहे. जर मूठ वळली जाते याचा अर्थ असं परफेक्ट आपण हे मोहन यामध्ये टाकलेलं आहे. नंतर आपण जो दुधात भिजवलेला रवा होता तो या पिठामध्ये टाकायचा आहे. तर रवा असा आपण जर डायरेक्ट टाकला तर त्यामुळे जी आपण कडकणी तयार करतो ती कधीकधी मऊ पडते किंवा अगदी तेलकट होते. असा रवा भिजवून टाकल्यामुळे आपल्या कडकण्या अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत किंवा मऊ देखील पडत नाहीत. तर हे जे मिश्रण आहे ते सर्व आपल्याला हे पहा अशा पद्धतीने एकजीव करून छान असा घट्ट पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पीठ मळण्यासाठी साधारण मला नंतर थोडंसं मी अर्धा कप यामध्ये पाणी ॲड केलं होतं आणि छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे.
आणि साधारण अर्धा तास मी हे पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, जेणेकरून आपण जो यामध्ये रवा टाकलेला आहे तो छान फुलला पाहिजे. आणि अर्ध्या तासांनी परत एकदा हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित मळायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी घट्ट किंवा अगदी पातळही पीठ मी मळलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्या लहान लहान असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर एकदाच आपल्याला सर्व गोळे करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्याला ज्या कडकण्या आहेत ते लाटण्यासाठी सोयीस्कर होईल. आणि गोळे केल्यानंतर ते आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्याने झाकून ठेवायचे आहे, जेणेकरून आपले हे जे गोळे आहेत ते कडक होणार नाहीत. तर इथे मी अशाच पद्धतीने सर्व गोळे करून घेत आहे आणि एक गोळा घेऊन त्याला मी थोडंसं इथे गव्हाचं पीठ लावलेलं आहे आणि छान अशी आपल्याला ही जी Kadakni आहे ती लाटून घ्यायची आहे. तर पीठ अगदी थोडं थोडंच घ्यायचं आहे, कारण ही जी Kadakni असते ती अगदी पातळ लाटली जाते. तुम्ही जास्त प्रमाणात पीठ जर गोळे जास्त मोठे बनवले तर अगदी ही Kadakni आकारामध्ये मोठी होईल. तर त्यामुळे अगदी लिंबाच्या आकारापेक्षाही कमी असं पीठ घ्या आणि मस्त अशी पातळ ही Kadakni लाटून घ्या. तर हे पहा, अशा पद्धतीने मी अगदी छान अशी पातळ Kadakni लाटलेली आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर आता आपली ही Kadakni लाटून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही सर्व इथे कडकण्या जर एकदाच लाटून घेतल्यात आणि नंतर सर्व एकदाच तळल्यात तरीही चालणार आहे. तर इथे मी दुसरी देखील Kadakni तुम्हाला लाटून दाखवत आहे. तर थोडंसंच अगदी आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे लाटण्यासाठी, किंवा तुम्ही तेल देखील लावून ह्या कडकण्या लाटू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने अगदी पातळ अशा मी या सर्व कडकण्या लाटून घेत आहे आणि मी कढईमध्ये बाजूला तेल देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तर सर्व कडकण्या लाटून झाल्यानंतर आता आपण या तळून घेणार आहोत. तर अगदी छान ही पातळ अशी ही Kadakni लाटलेली आहे. तर कडकण्या तळताना अगदी आपल्याला गरम तेलाचा वापर करायचा नाही, अगदी आपल्याला मीडियम गरम तेल घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम देखील आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. आणि मग आपल्याला ही Kadakni मी ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तळून घ्यायची आहे. तर वरतून असं थोडंसं प्रेस करत करत दाबल्यामुळे आपली ही जी Kadakni आहे ती फुलत नाही. जर तुम्ही असं अशी जर Kadakni नाही तळली तर ती पुरीप्रमाणे फुलू शकते. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व बाजूने आपल्याला फिरत फिरत ही Kadakni छान अगदी लो गॅसवरतीच तळून घ्यायची आहे. तर हे पहा, मस्त सुरेख असा रंग या कडकणीला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय छान अशी ही सोनेरी रंगावरती Kadakni मी तळलेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व कडकण्या मी इथे तळून घेत आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवलीत आणि या कडकण्या जर तळल्या तर त्या अगदी काळपट होऊ शकतात. याचा रंग, यामध्ये आपण साखर टाकलेली आहे त्यामुळे अगदी डार्क रंगाच्या या कडकण्या होतात आणि त्या चवीला देखील थोड्याशा कडवट लागू शकतात. त्यामुळे अगदी लो गॅसवरती आपल्याला ह्या ज्या कडकण्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त आपल्या सर्व कडकण्या तळून झालेल्या आहेत.
तर देवीला सातवी माळ किंवा आठवी माळेच्या दिवशी हा नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्ही देखील नवरात्रीत अशा पद्धतीने जी मी तुम्हाला पीठ भिजवण्याची ट्रिक सांगितलेली आहे त्या पद्धतीने कडकण्या करून पहा. अतिशय छान खुसखुशीत अशा या कडकण्या तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. आणि हो, तुम्हाला आजची रेसिपी जर माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.